नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असं काहीतरी पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो, नक्की काय घडणार आहे हे तर आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आणि त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की नाना जानकी, ऋषिकेश आणि सुमित्राताईंना म्हणू लागतात, ज्या रिक्षाने मी इथून गेलो होतो ती रिक्षा सारंग चालवत होता. सारंगने ज्यावेळी आपलं खरं रूप मला दाखवलं तेव्हा मात्र मला धक्काच बसला. परंतु ज्यावेळी सारंगने सगळं काही घडलेलं मला सांगितलं त्यावेळी तुमच्या या लग्नासाठी मी तयार झालो आहे. परंतु ऋषिकेश आणि जानकी, तुम्ही हे सगळं का करताय, कशासाठी आणि मला का नाही सांगत आहात? माझा नाईलाज आहे, नाहीतर मी ह्या लग्नाला कधीच तयारही झालो नसतो. ऋषिकेश म्हणतो, नाना काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे आणि मला माफही करा, कारण मी तुम्हाला सगळं काही कालच सांगणार होतो, परंतु ज्यावेळी मी सांगणार त्याचवेळी आजी समोर आल्या आणि आजी समोर असताना मी काहीच सांगू शकलो नाही. तर नाना म्हणतात, नक्की असं काय झालंय की ज्यामुळे ऋषिकेश तुला त्या ऐश्वर्यासोबत लग्न करावं लागणार आहे? तर ऋषिकेश नानांना म्हणतो, नाना नाईलाज झालाय याच गोष्टीसाठी, कारण जानकीची आई फक्त जिवंत नाहीये, ती ऐश्वर्याच्या ताब्यात आहे. ऐश्वर्याने तिला कुठेतरी कोंडून ठेवलं आहे आणि तसं स्वतः ऐश्वर्याने कबूल केलं आहे आणि त्या कुठे आहेत हे जर आम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आता ऐश्वर्यासोबत मला लग्नाचं नाटक करावंच लागेल. नाना एकाच गोष्टीची भीती वाटते, ती म्हणजे जर ऐश्वर्याने आपल्याला जानकीची आई कुठे आहे हे सांगितलंच नाही आणि त्या लग्ना अगोदर सापडल्याच नाहीत तर मग मात्र मला ऐश्वर्यासोबत लग्न करावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर नाना म्हणू लागतात, पाप करते ती मोठं पाप आणि हे पाप इतकं भयंकर आहे की तिला कोणीही माफ करू शकत नाही. तर सुमित्राताई म्हणतात, हे पाप जे करते ना ते आनंदाने करते ती. तर ऋषिकेश म्हणू लागतो, नाना हे सगळं काही आपल्याला माहीत आहे, परंतु ती ऐश्वर्या बदलूच शकत नाही. तर जानकी म्हणू लागते, नाना हे सगळं काही ती फक्त प्रॉपर्टीसाठी करत आहे. आज ते प्रेग्नन्सीचं नाटक करत आहे ते सुद्धा प्रॉपर्टीसाठी. तिला फक्त रणदिवेंची प्रॉपर्टी हवी आहे, बाकी काही नको. तर नाना म्हणतात, एवढी लबाड बाई आता तुला सत्य सांगेल असं मला तरी वाटत नाही. मला नाही वाटत की आता ती काही सत्य सांगेल. ऋषिकेश, जानकी, तुम्हाला वाटतंय का ही धूर्त ऐश्वर्या तुम्हाला लताचं सत्य सांगेल? तर जानकी म्हणू लागते, नाना तिला सांगावंच लागेल, नाक दाबल्यावर तोंड हे तिला उघडावंच लागेल आणि नाही जर तिची कोंडी केली आणि सत्य वधून घेतलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. असं म्हणत आता मात्र जानकी आपल्या संसारासाठी आणि आपल्या आईसाठी पेटून उठलेली असते. आता पेटून उठलेली ही जानकी ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी अगदी सगळं काही तिच्या मनाप्रमाणे करायचंही ठरवते आणि म्हणूनच आता जानकीने ऋषिकेश आणि ऐश्वर्या यांच्या लग्नाचा संगीत सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तर आता जानकी स्टेजवर येत सगळ्यांचं स्वागत करत म्हणू लागते, तुम्हा सर्वांचं आज इथे रणदिवे परिवाराच्या संगीत सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत आहे. आता थोड्याच वेळात संगीत सोहळ्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि म्हणूनच सगळ्यात पहिला परफॉर्मन्स होणार आहे. असं म्हणत आता जानकी पुढे काही बोलणार तर त्याचवेळी ऐश्वर्या म्हणू लागते, एक मिनिट. असं म्हणत ऐश्वर्या स्टेजवर येते आणि जानकीला म्हणू लागते, विसरलीस का तू? आज संगीत सोहळा माझा आहे, माझ्या आणि ऋषिकेश यांच्या लग्नाचा, आणि म्हणूनच या कार्यक्रमाची सुरुवात ही माझ्यापासूनच होणार आहे. सगळ्यात पहिला परफॉर्मन्स हा माझा आणि माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा म्हणजेच ऋषिकेश रणदिवे यांचाच होणार आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या सर्वांसमोर अनाऊन्स करते की मी आणि ऋषिकेश परफॉर्मन्स करणार आहोत. तर आता आजी म्हणू लागते, होऊन जाऊ दे पोरांनो, हवा तेवढा धिंगाणा घाला. आजी मात्र फक्त ऐश्वर्याच्या बाजूने असतात. इकडे मात्र ऋषिकेशला खूप राग आलेला असतो. तर ऋषिकेश म्हणू लागतो, परंतु हे कसं शक्य आहे, असं आपलं काही ठरलंच नव्हतं. तर ऐश्वर्या म्हणते, सगळ्याच गोष्टी ठरवून होत नसतात ऋषिकेश, काही गोष्टी या अचानकच होतात, म्हणजे अचानकच नियतीने घडवून आणल्या जातात आणि त्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात, नाही का? आता आपलं लग्न हे सुद्धा नियतीनेच घडवून आणलंय ना, मग तसंच आजचा डान्ससुद्धा आपल्याला नियतीनेच करायला भाग पडलाय असंच समजायचं. आणि तसंही असंच म्हटलं जातं ना की लग्नानंतर नवरा हा बायकोच्या तालावर नाचतो, मग त्याची सुरुवात आतापासूनच केली तर? असं म्हणत ऐश्वर्या स्टेजवरून खाली उतरते आणि ऋषिकेशचा हात हातात घेण्यासाठी आपला हात पुढे करते. ऋषिकेश रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो, परंतु जानकीच्या समाधानासाठी आता ऋषिकेश ऐश्वर्याच्या हातात हात देतो आणि तिच्यासोबत स्टेजवर येतो. तर ऐश्वर्या जानकीला म्हणते, आता तू खाली उतर. असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीला स्टेजवरून खाली उतरवते. आता मात्र अवंतिका आणि सौमित्र यांनाही खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या आता ऋषिकेशला घेऊन स्टेजवर गेलेली असते आणि त्यांच्या धमाकेदार परफॉर्मन्सला सुरुवातही होते. ऋषिकेशचा लक्ष फक्त जानकीकडे असतो, तर जानकीसुद्धा ऋषिकेशला प्रोत्साहन देत असते. इकडे सौमित्र अवंतिकाला म्हणतो, आलोच मी. असं म्हणत सौमित्र तिथून बाहेर निघून जातो. इकडे मात्र ऋषिकेश ऐश्वर्यासोबत डान्स करत असतो. ऐश्वर्या खूप खुश असते. खरं तर ऐश्वर्याला आपण प्रेग्नेन्सीचं नाटक केलं आहे हे सुद्धा ती विसरून गेलेली असते आणि देहभान हरपून फक्त डान्स करत असते. तर दुसरीकडे आता सौमित्र बाहेर येतो आणि सारंगची वाट पाहत असतो. सौमित्र म्हणू लागतो, सारंग अजून कसा आला नाहीये, कुठे राहिलाय हा सारंग? आणि म्हणूनच सौमित्र त्याला फोन करायला घेतो, परंतु त्याचवेळी सारंग त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, दादा मी आलोय, सगळं काही ठीक चालू आहे ना? तर सौमित्र म्हणतो की हो, सगळं काही नीट चालू आहे, अगदी आपल्या प्लॅनप्रमाणे. आणि आता तर आपल्याला या नाटकाचा शेवट करायचा आहे, त्यावर पडदा टाकायचा आहे आणि आजची रात्र सगळ्यात महत्त्वाची आहे. सारंग म्हणतो, हो मला माहीत आहे.
तर सौमित्र म्हणू लागतो, काही झालं तरी ऐश्वर्याला असा काही शॉक द्यायचा आहे की तिच्याकडून सत्य वदवून घेताच आलं पाहिजे. आजच्या रात्री आपण जानकी वहिनीची आई कुठे आहे हे ऐश्वर्याकडून वदवून घ्यायचंच आहे. तर आता सौमित्राचं ऐकून सारंग म्हणतो की हो, आपण आता असा काही धमाका करायचा आहे की त्या ऐश्वर्याच्या तोंडचं पाणीच पळायला हवं. तर सौमित्र म्हणतो की तिला असा शॉक बसायला हवा की तिला आता सत्य सांगण्यापासून दुसरा कुठलाच पर्याय नसणार. तर सारंग म्हणतो, हो दादा, हे नाटक लवकरात लवकर संपायला हवं, कारण आता या सगळ्या नाटकामुळे घरच्यांनाही त्रास होतोय आणि मला तर या सगळ्या नाटकाचा कंटाळा आला आहे. एवढे दिवस घरापासून लांब राहून एकटं राहणं सहन नाही होत. तर सौमित्र म्हणू लागतो, काळजी करू नकोस, आज सगळं काही नाटक संपणार आहे. असं म्हणत आता सौमित्र सारंगच्या हातामध्ये मेकअपची व्हॅनिटी देतो आणि म्हणू लागतो, तयार हो. सारंग विचारतो, सगळं आहे ना यात? तर सौमित्र म्हणतो की हो, सगळं काही आहे, तू फक्त आता तयार हो. असं म्हणत आता सौमित्र आणि सारंगने दुसरा धमाका करायचा प्लॅनही आखलेला असतो. आता पुढचा प्लॅनही रेडी असतो. तर इकडे पाहायला मिळतं ज्यावेळी ऋषिकेश आणि ऐश्वर्या स्टेजवर डान्स करत असतात आणि त्यानंतर ऐश्वर्या ऋषिकेशचा हात हातात घेते आणि त्याच्याकडे पाहत असते आणि त्याचवेळी स्टेजवर एंट्री होते ती म्हणजे जानकीची. आता जानकीने तिच्या परफॉर्मन्सला सुरुवात केलेली असते आणि जानकी डान्स करत असते. ते गाणं असतं छबीदार छबी. आता ह्या गाण्याला सुरुवात होताच जानकी ऋषिकेश आणि ऐश्वर्याच्या समोर डान्स करू लागते. तर त्यानंतर ऐश्वर्या ऋषिकेश हे दोघेही जानकीकडे पाहत असतात. एकीकडे ऋषिकेश मात्र खुश असतो, परंतु ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. मित्रांनो, आता ऋषिकेश मात्र खाली जाऊन बसतो आणि इकडे ऐश्वर्या मात्र तिचा मास्कही उतरलेला नसतो आणि म्हणूनच जानकीच्या तोडीस तोड देण्यासाठी आता ऐश्वर्यासुद्धा स्टेजवर डान्स करू लागते. परंतु जानकी आता ऐश्वर्याची अशी काही जिरवते. इकडे मात्र ऐश्वर्या जानकीला स्टेजवर पाडण्याचा प्लॅन करत असते. तिच्या पायात पाय घालून तिला पाडण्याचाही प्रयत्न करत असते, परंतु पडेल तर ती जानकी कसली. आणि शेवटी याचा बदला मात्र जानकी स्टेजवर तेव्हाच घेते आणि ऐश्वर्याला अशी काही पाडते की आता चांगलीच ऐश्वर्या तोंडावर आपटलेली असते. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडे पाहून हसू लागतात. खरं तर सर्वांनाही धक्काच बसतो. जानकीने ऐ ऐश्वर्याला पाडलेलं तर असतं, परंतु त्यानंतर ती मुद्दामून तिला उठवण्यासाठी हातही द्यायला जाते, परंतु ऐश्वर्याची गुर्मी काही कमी नाही. ती जानकीचा हातही घेत नाही आणि ना तिची मदतही. तर इकडे मात्र आजींचा जीव कासावीस होतो. आजी विचारतात, गुंडी तुला लागलं तर नाही ना? तर ऐश्वर्या म्हणते नाही नाही. परंतु ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ती मनातच म्हणते, लागलंय ना.
शरीराला नाही, ही जखम शरीराला नाही तर मनाला झाली आहे आणि अगदी खोलवर झाली आहे. नाही जर या जानकीला आता धडा शिकवला तर बघाच. या जानकीला पाहिलं ना तरी संताप होतोय. मला एक गोष्ट कळत नाहीये की प्रत्येक वेळी नियती विजय हिच्याच परड्यात का टाकते, हा विचार करून सुद्धा डोक्याचा संताप व्हायला लागला आहे. असं म्हणत ऐश्वर्या खूप चिडलेली असते आणि शेवटी नाईलाजाने ती स्टेजच्या खाली उतरतेच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र आलेला असतो. तर अवंतिका सौमित्राला विचारते, सौमित झालं काम? तर सौमित्र म्हणतो की हो. तर त्यानंतर आता जानकी स्टेजवर येते आणि म्हणू लागते, आता तुम्हा सर्वांसमोर अशा माणसाची गोष्ट सादर होणार आहे की ज्या माणसाने खूप मनापासून प्रेम केलं होतं. ती व्यक्ती प्रेमात एवढी आंधळी झाली होती की त्यासाठी त्याला त्याचा जीवही गमवावा लागला आणि त्याला त्याच्या आयुष्यात काय मिळालं? मिळाला तो फक्त धोका. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याकडे पाहू लागते आणि त्यानंतर आता जानकीने आपल्या अशा परफॉर्मन्सला सुरुवात केलेली असते की ज्यामुळे ऐश्वर्या हादरून जाते. तर आता जानकी अवंतिका आणि सौमित्राच्या साथीने आपल्या या डान्सला सुरुवात करते. तर आता अवंतिका आणि सौमित्र हे यामध्ये सामील असतात. सौमित्र म्हणजे सारंगची भूमिका निभावत असतो, तर इकडे अवंतिका ऐश्वर्या. ऐश्वर्या कशी आहे या परफॉर्मन्समधून दाखवण्याचा प्रयत्न चालू असतो. तर आता जानकी गाण्याची सुरुवात करत आता गाणं गात म्हणू लागते, ऐका ऐका राजा महालाची कहाणी. आता मात्र सर्वच जण टाळ्या वाजवत असतात. यामध्ये ऐश्वर्याही सामील असते. पुढे नक्की काय वाढून ठेवलंय हे ऐश्वर्यालाही माहीत नसतं. तर जानकी असं काही गाणं सादर करते आणि जानकी म्हणू लागते, ऐका ऐका एका राजा महालाची कहाणी, साधा भोळा राजा त्याची लबाड राणी. आता मात्र त्या ठिकाणी सौमित्र म्हणजे अगदी सारंगच्या भूमिकेत साधा भोळा आलेला असतो आणि अवंतिका अगदी ऐश्वर्यासारखीच एंट्री करते. आता मात्र ऐश्वर्याच्या सगळं काही लक्षात येऊ लागतं आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर पुढे याच गाण्यातून आता ऐश्वर्याचा इतिहास ऐश्वर्यासमोर आणला जातो. जानकी म्हणू लागते, ऐका ऐका या राजमहालाची कहाणी, साध्या भोळ्या राजाची लबाड ती राणी. लबाड राणी म्हणजे खरं तर ऐश्वर्या असते आणि ऐश्वर्याने केलेली लबाडी आता जानकी सर्वांसमोर आणते. आत्तापर्यंत सारंगने ऐश्वर्यावर खूप आंधळं प्रेम केलेलं असतं, तिला प्रेमाने गुलाबाचं फूल दिलेलं असतं, परंतु ऐश्वर्याने तेही लाथाडून लावलेलं असतं. हे सगळं काही त्या गाण्यातून सादर होत असतं. आता जानकी सारंगला सावरत असते, म्हणजे सौमित्राला सावरताना ती दाखवते, कारण आपल्या दिराला यातून वाचवण्याचा ती प्रयत्न करत असते. परंतु सूडबुद्धीने आलेली ऐश्वर्या मात्र या सगळ्यात सारंगला त्याच्या भोळेपणाचा चांगलाच फायदा घेतलेला असतो आणि या भोळेपणाच्याच सारंगने ऐश्वर्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि हे सगळं काही आता त्या या गाण्यातून दाखवलं जातं. तर जानकी ऐश्वर्याचं खरं रूप सर्वांसमोर आणत असताना तिने केलेले प्रत्येक गुन्हे आता सर्वांसमोर सादर होत असतात. आता अवंतिका आणि सौमित्र एवढा छान आणि भन्नाट परफॉर्मन्स करत असतात की ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि जानकीने असा धमाका केलेला असतो की ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नसतं. प्रॉपर्टीसाठी रणदिवेंच्या घरात घुसलेली ऐश्वर्या तिचा खरा चेहरा जानकीने सर्वांसमोर आणलेला असतो. प्रेग्नेन्सीचा नाटक करणारी ऐश्वर्या आणि सेम अवंतिकानेही आता तेच दाखवलेलं असतं. प्रॉपर्टीसाठी ऐश्वर्याने प्रेग्नेन्सीचं नाटक केलेलं असतं हे सुद्धा त्या गाण्यातून दाखवलं जातं. आता मात्र ऐश्वर्याच्या लक्षात येतं की हे गाणं फक्त गाणं नाही आहे, तर आपल्या आयुष्याची, आपल्या लग्नानंतरची कहाणी आहे. आपण जे जे सारंगसोबत वागलो ते सगळं काही या गाण्यात आहे. आता मात्र ऐश्वर्याला पळताभुई थोडी झालेली असते, काय करावं काहीच कळत नसतं. इकडे मात्र जानकी आता ऋषिकेशकडे पाहते आणि त्यानंतर आता जानकी प्रॉपर्टीसाठी हापापलेल्या ऐश्वर्याच्या तोंडावर पेपर मारते आणि त्यानंतर तिचा कसा काही वनवास ऐश्वर्यामुळे सहन करावा लागला. राम जानकीचा वनवास हेही त्या गाण्यातून दाखवलं जातं. जानकी ऋषिकेश घराबाहेर पडतात, या सगळ्याला कारणीभूत फक्त ऐश्वर्याच असते. परंतु त्याचवेळी ऐश्वर्याला अजून एक धक्का बसतो, तो म्हणजे सारंगच्या खऱ्या एंट्रीमुळे. आता ऐश्वर्या हे सगळं काही पाहत असते. इकडे सौमित्र आणि अवंतिका डान्स करत असतात, परंतु त्याचवेळी सौमित्राच्या ठिकाणी ऐश्वर्याला सारंग दिसू लागतो आणि आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला बराच झटका बसलेला असतो. ज्या झटक्याचा विचार केलेला असतो त्याहून मोठा झटका ऐश्वर्याला बसतो. ऐश्वर्या धक्क्यानेच उभी राहते, परंतु ऋषिकेश तिला सावरण्याचं नाटक करतो आणि तिला खाली बसवतो. परंतु ज्यावेळी ऐश्वर्या आता ऋषिकेशकडे पाहू लागते त्यावेळी मात्र ऐश्वर्याच्या बाजूला ऋषिकेश नसून सारंग असतो आणि जखमी अवस्थेतील सारंगला पाहून ऐश्वर्याला एवढा मोठा धक्का बसतो की ऐश्वर्या मोठ्यानेच किंचाळते आणि तिथेच बेशुद्ध होते. तर त्यानंतर ऋषिकेश आता सारंगला तिथून जायला सांगतो आणि लाईट्स ऑन होतात. तर जानकी आता ऐश्वर्याला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश यापुढे काय करायचं आहे हे लक्षात आहे ना? जसं आपलं ठरलं होतं तसंच करायचं आहे. ऋषिकेश म्हणतो की हो. आणि त्याचवेळी ऐश्वर्याला शुद्ध येते आणि ऐश्वर्या म्हणू लागते, काय ठरलं आहे? ऋषिकेश म्हणतो काही नाही, तू आराम कर. तर त्यानंतर जानकी आता तिथून निघून जाते. तर इकडे ऋषिकेश आता ऐश्वर्याला आवाज देतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तू ठीक आहेस ना? तुला बरं वाटतंय ना? ऋषिकेश आता ऐश्वर्याला तिची काळजी असल्याचं भासवत असतो. ऐश्वर्या म्हणते, नाही ऋषिकेश, काहीच ठीक नाही आहे. ऋषिकेश विचारतो, काय झालं ऐश्वर्या, तुला त्रास होतोय का? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश मला तर काहीच कळत नाही आहे. अहो मी मगाशी सारंगला पाहिलं, माझ्या बाजूला बसलेली व्यक्ती सारंग होती. सारंग तर नाही येत ना या जगात?
आणि तरीसुद्धा मला सारंग का दिसलेत? ऋषिकेश म्हणू लागतो, नाही ऐश्वर्या, अगं आम्हाला तर सारंग कुठेच दिसला नाही, मग तुलाच कसं काय दिसू शकतो? ऐश्वर्या म्हणते, हो ऋषिकेश, मी सारंगला पाहिलं आहे, ते माझ्या बाजूला येऊन बसले होते आणि ते जखमी अवस्थेतही होते, मला तर काहीच कळत नाही. ऋषिकेश म्हणतो, नाही ऐश्वर्या, तुला भास झाला असावा, कदाचित तुझी शुगर डाऊन झाली असेल आणि म्हणूनच तुला असे भास झाले असतील. तू एक काम कर बरं, अगोदर लिंबू सरबत पिऊन घे. ऐश्वर्या म्हणते, नाही ऋषिकेश, मला नको आहे. ऋषिकेश म्हणतो, नाही, तुला हे लिंबू सरबत प्यावंच लागेल. ऐश्वर्या पी ना, असं म्हणत आता ऋषिकेश खरंच ऐश्वर्याची काळजी असल्याचा भासवत असतो आणि शेवटी ऐश्वर्या ते लिंबू पाणी प्यायला घेते. तर ऐश्वर्या लिंबू पाणी पिताच ऋषिकेश म्हणू लागतो, ऐश्वर्या हे लिंबू पाणी नाही आहे तर यात काय आहे हे तुला तर माहीतच नाही आहे. तर दुसरीकडे जानकी, नाना, सुमित्राताई, सौमित्र आणि अवंतिका यांच्यासमोर नाना आणि सुमित्राताई यांना म्हणू लागते की ऐश्वर्या आता जे काही पित आहे ते लिंबू पाणी नाही तर तिला गुंगीचं औषध दिलं आहे. तर आता सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणतात, गुंगीचं औषध हे करून काय होणार आहे जानकी? तर आता सुमित्राताईंना जानकी म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, या गुंगीच्या औषधामुळे ऐश्वर्याचं डोकं जड होईल, तिला भानही नसणार आणि त्याच अवस्थेमध्ये तिच्याकडून आपल्याला सत्य वधवून घ्यायचं आहे की माझी आई नक्की कुठे आहे. तर नाना म्हणू लागतात, परंतु या सगळ्याचे परिणाम काही भलतेच झाले तर? सौमित्र म्हणतो, नाही नाना, सगळं काही ऋषिकेश दादा निभावणार आहे, तुम्ही काळजीच करू नका. सुमित्राताई म्हणतात, हो, परंतु जानकी या सगळ्यासाठी कुठला योग्य पर्याय नव्हता का? तर अवंतिका म्हणू लागते, नाही आई, योग्य पर्याय असा कुठलाच नाही आहे, कारण ती ऐश्वर्या आहे आणि योग्य मार्गाने चालणारी आहे का ती, तिच्यासाठी हाच पर्याय योग्य होता आणि तुम्ही काळजी करू नका, फक्त ती गुंगीमध्ये असणार आहे, तिला काहीच होणार नाही. नाना म्हणतात, देव करो आणि लताबाई कुठे आहेत हे सत्यच कळून देत आणि लवकरात लवकर हे नाटक संपून देत. आता सर्वच जण ऐश्वर्याकडून सत्य वधवून घेण्यासाठी तयार झालेले असतात. आता ऐश्वर्या सत्य सांगेल की नाही याचं जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं. तिच्या सतत आईचा विचार मनात असतो, आपली आई कधी सापडेल आणि ऐश्वर्या सत्य कधी सांगेल हेच जानकीच्या मनात चालू असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माया फक्त रागाने म्हणालेली असते, आता आग पेटवणार आहात का? आणि खरंच आता लताबाईंनी ते सत्यात उतरवायचं ठरवलेलं असतं. आता लताबाई संपूर्ण घरात रॉकेल ओतत असतात आणि त्याचवेळी माया येते. माया म्हणते, रॉकेलचा वास, रॉकेलचा वास कुठून येत आहे? आणि म्हणूनच माया पाहते तर मायाला धक्काच बसतो, कारण लता काकूंनी आता संपूर्ण घरात रॉकेल ओतलेलं असतं. माया विचारते, हे काय करताय तुम्ही? तर लता काकू म्हणू लागतात, आता हेच करायची वेळ आली आहे आणि हे केल्याशिवाय आपली सुटका होणार नाही. माया आता लता काकूंना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु लता काकू काही थांबायला तयार नसतात.
आता माया लता काकूंना म्हणते, अहो याने आपला जीव जाईल, तुम्हाला कळतंय का काकू? तर लता काकू म्हणू लागतात, इथे जिवंतपणी मरण्यापेक्षा आता स्वतःची सुटका करून घ्यावीच लागेल. इथे राहून काहीच होणार नाहीये आणि निमूटपणे बसलो तर काहीच करू शकणार नाही, त्यामुळे आता हाच पर्याय. असं म्हणत लता काकू मायाचं काही ऐकून न घेता तिला दूर लोटून देतात आणि संपूर्ण घरात रॉकेल ओतून त्यानंतर कुठलाही विचार न करता माचीस घेतात आणि संपूर्ण घरात वणवा पेटवतात. आता आगीचा एवढा मोठा भडका उडालेला असतो की त्यामुळे लता काकूही घाबरतात. तर माया म्हणू लागते, काकू तुम्ही हे काय केलात? आता मात्र मायाला काय करावं काहीच कळत नसतं. माया बाजूनेच दरवाजाजवळ जाते आणि त्या दादांना आवाज देत म्हणू लागते, दादा प्लीज दरवाजा उघडा. परंतु ते दादा तिथे नसतात. इकडे मात्र लता काकू घाबरतात आणि म्हणू लागतात, माया इथून काही करून बाहेर पडावंच लागेल. माया विचार करत असते की आग कशी विझवावी आणि म्हणूनच माया पुन्हा एकदा दरवाजा ठोठावू लागते आणि त्या दादांना आवाज देऊ लागते. आणि ज्यावेळी ते दादा रूममध्ये येऊन पाहतात त्यावेळी सगळीकडे आग लागलेली असते. आता आगीचा भडका अजून उडायला नको यासाठी त्या दादांनी अगोदर गॅस सिलेंडर बंद केलेला असतो आणि त्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न करत असतात. आता ते दादा आग विझवण्याचा प्रयत्न करत असतानाच लता काकू मनाशीच म्हणतात, हीच ती संधी आहे या माणसांच्या तावडीतून सुटण्याची. असं म्हणत आता लता काकू मायासोबत स्वतःची सुटका करून घ्यायची ठरवतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या गुंगीत असते आणि त्याच संधीचा फायदा घेत जानकी ऐश्वर्याला विचारते, बोल ऐश्वर्या, माझी आई कुठे आहे? आता मात्र ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, मला माहीत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता लता काकू मायासोबत स्वतःचीही सुटका करून घेतात आणि त्या घराबाहेर येतात. तर माया लता काकूंना विचारते, असं किती वेळ चालायचं आहे? लता काकू म्हणतात, आता कुठलाही पर्याय नाही. असं म्हणत त्या मायाला घेऊन तिथून निघून जात असतात. परंतु त्याचवेळी त्या माणसांनी लता काकूंना आणि मायाला पाहिलेलं असतं. तर ते आवाज देत म्हणू लागतात, थांबा. परंतु लता काकू आणि माया तिथून पळण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुमित्राताई जानकीला म्हणू लागतात, आपण एवढा मोठा घाट घातला होता, परंतु हा सुद्धा प्लॅन आपला फिसकटलाच. आता काय करायचं आहे? आता मात्र जानकी विचार करू लागते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी सौमित्र येतो आणि म्हणू लागतो, जानकी वहिनी, आत्ताच इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आला होता, तुझ्या आईबद्दल त्यांना काहीतरी लिंक लागली आहे. तर आता लता काकू सापडतील का आणि जानकीला तिची आई मिळेल का आणि आता या नाटकाचा अंत होईल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.